नमस्कार मित्रांनो, ज्याला पोहता येत नाही आणि त्याला ह्या पाण्यातून जायचंय तर ह्या पाण्याचा अंदाज घेता घेता आला पाहिजे पहिले आपल्याला. आणि अशी एक तुम्हाला टेक्निक सांगणार आहे मी जबरदस्त. त्या टेक्निकनी तुम्हाला कळून जाईल की पाणी नेमकं किती खोल आहे आणि ह्या पाण्यातून जायचं की नाही जायचं. ही टेक्निक इतकी भारी टेक्निक आहे. ह्या ह्या टेक्निकचा शोध म्हणजे मी स्वतःच लावलेला आहे आणि ही टेक्निक तुम्हाला मी आता दाखवणारच आहे. त्याच्यामुळे ज्याला पोहता येत नाही त्याच्यासाठी ही खूप महत्त्वाचं आहे.
एखादा मोठा धोका वाचवू शकता तुम्ही.
वाचू शकताय. तर तुम्हाला मी दाखवतो आता. हे दोन दगड उचलायचे असे.
शिवा शांत बस.
आता इकडं बघा, हा दगड मी इथं कमी, इथं थोडंच पाणी आहे.
इथं अलीकडं.
हा इथं तर हे आपण पाण्यात दगड टाकला, बुडबुडा लगेच थांबला. बरोबर आहे. तर हे बुडबुडा थांबला म्हणजे इथं पाण्याची पातळी एकदम कमी, म्हणजे इतकं इतकं पाणी असेल. पण आता हा दगड आपण थोडा पुढे टाकू, त्याचा बुडबुडा बघा आता थांबलाय, म्हणजे पातळी लय भयानक आहे. तसंच इथं बघू आपण किती त्या बघा. म्हणजे काय होतं, दगड ज्यावेळेस सरफेसला जातो म्हणजे तळाला तळाला गेल्याच्या नंतर तिथली तिथली जी जागा आहे ती कव्हर करतो आणि ती जागा कव्हर केल्याच्या नंतर, शिवाय थांब, ती जागा कव्हर केल्याच्या नंतर तिथलं जे ऑक्सिजन जी असते लेवल ती डायरेक्ट वर येते आणि मग ती कधी दगड पोहोचला ह्याच्यावरून आपण अंदाज बांधू शकतो. तिथं दगड आपण टाकला म्हणजे हे <coughs> लवकर पोहोचला म्हणजे कमी पातळी, आणि मधी एकदम काय आहे, लय वेळ लागतो, त्याच्यामुळे मधी लय खोल असण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. तर हे हे थोडंसं
उगं बारकुस दिसतंय तळ्याच्या अलीकड, पण भलत भलतं खोले करा बघा. इथवर दगड दिसते, इथून असं खाली बघितलं का काहीच दिसत नाही. हे बरं. आणि एकदम पाणी इकडं कसं दिसतंय वेगळं, तसं इकडं खूप निळं दिसतंय.
व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा होता की बरेच जण लोक म्हणले सोशल सामाजिक संदेश देणारे काही व्हिडिओ बनव, याच्यातून आमचा आम्ही काय <laughs> बोध घ्यावा, काय आमचा फायदा आहे. तर हे तुमचा फायदा आहे आता, म्हणजे तुम्हाला मी सांगितलं आता सिस्टमॅटिक सगळ्या गोष्टी, हे समजून घ्या. आणि जिथं जिथं लय खोल असते त्या खोलमध्ये लय घुसू नका, हे सांगण्याचं तात्पर्य. आणि तुम्ही ह्यातून संदेश घेऊ शकता चांगला. चलो, व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि आणखीन जर तुमच्या मनात काय आयडिया असतील पाणी पातळी ओळखण्याच्या, तर त्यासुद्धा मला तुम्ही फोन करून सांगा, म्हणजे आपण ते व्हिडिओ तसा काढूया.
सगळ्यांना.
हां, चलो, ओके, thank you. Video आवडला असला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाठवा सगळ्या लोकांना. हां.